सोलापूरच्या अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंग यांचा रविवारी जिक्र उसका संगीत मैफिल रंगणार. सोलापूरच्या अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंग हे एक सक्षम अधिकारी आहेत. त्यांना कविता, शायरी लेखनाचा छंद आहे. त्यांनी लिहिलेल्या कविता, शायरी जिक्र उसका या संगीत मैफिलीत त्या सादर करणार आहेत. या कार्यक्रमात खास अमेरिकामध्ये वास्तव्य असणाऱ्या भारतीय सिने कवयित्री सुनैना काचरू येणार आहेत. काचरू हे एक नामवंत लेखिका असून सोनू निगम, शंकर महादेवन, सुनिधी चौहान यांसारखे कलावंत त्यांच्या कविता, गीते गायलेली असून अनेक चित्रपटांसाठी त्यांनी लेखन केले आहे. याचबरोबर सोलापूरचे सुपुत्र व महाराष्ट्राचे महागायक विजेते मोहम्मद अयाज जिक्र उसका या मैफिलीत मोनिका सिंग व सुनैना यांच्या शायरी, कविता संगीतबद्ध करून आपल्या पहाडी आवाजात सादर करणार आहेत. हा कार्यक्रम रविवारी दिनांक 21 जुलै रोजी सायंकाळी 6 वाजता छत्रपती शिवाजी रंगभवन, सोलापूर येथे होणार असून गझल और शायरी की अनोखी मैफल नक्कीच सोलापूर रसिकांना मंत्रमुग्ध करणारी आहे. हा कार्यक्रम सर्वांसाठी मोफत खुला असून जास्तीत जास्त रसिकांनी या सांस्कृतिक कार्यक्रमाचा आनंद घ्यावा, असे आवाहन संयोजकांनी केले आहे.